दुधाचा अभिषेक घालायला हा काय देव आहे का? रामराजेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं सगळंच काढलं. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. त्यानंतर रणजित नाईक निंबाळकर यांनी जाहीर सभा घेत आपल्यावर करण्यात आलेला आरोप मास्टर माइंडच्या सांगण्यावरून करण्यात आलेले आहेत. मी नार्को टेस्टला तयार आहे, माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी तयार व्हावं, नाहीतर निंबाळकर नाही असं जाहीर करावं, असं आव्हान त्यांनी रामराजे निंबाळकरांना दिलेलं आहे. आता रामराजे निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेत रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय, उद्यापासून आचारसंहिता लागेल, काही गोष्टी बोलता येणार नाहीत, त्यामुळे आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. मागची 30 वर्ष आम्ही काम केलंय. devendrafadnavis यांच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे असं मी याआधी बोललो आहे. त्यांनी आरोप केला की हे रामराजे यांनी केलं. त्यांनी माझं टोपण नाव मास्टर माइंड ठेवलं आहे. devendrafadnavis यांची सभा झाली, ती रद्द व्हावी असं सांगितलं गेलं. या संदर्भात माझा काही संबंध नाही. ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या झाली त्याचा मास्टर माइंड मीच आहे का? पोलिसांना जे सांगितलं त्याचाही मास्टर माइंड मीच आहे का? त्यांनी माझ्यावर अब्रू नुकसान दावा लावावा, मुलीच्या आत्महत्या प्रकरणी सखोल तपास करावा. DYSP Dhas यांच्याकडे तक्रार केली, त्याचा तपास केला नाही. या त्या गोष्टी आहेत, त्यात माझा काय संबंध? धस साहेब कोणामुळे आले? धस यांची चौकशी व्हावी यासाठी SITची मागणी आम्ही devendrafadnavis यांच्याकडे करत आहोत, असंही रामराजे निंबाळकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Phaltan.